ओके.
महाशिवरात्रीनिमित्त वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनतर्फे सोमेश्वर देवस्थान करंजे या ठिकाणी सर्व जे भाविक येणार आहेत पूर्ण महाराष्ट्रातून, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम सोय केलेली आहे. तसेच पोलिसांचा चोख बंदोबस्त लावलेला आहे आम्ही. या ठिकाणी महाशिवरात्रीची जी गर्दी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात होत असते. या गर्दीचा फायदा घेऊन पाकीटमार, चोर, चैन चोर यापासून महिलांनी, पुरुषांनी सावध राहायचं आहे. लहान मुलं शक्यतो हे पाकीटमार असतात, तर सतर्क राहायचं आहे सर्व नागरिकांनी. तसंच काही चुकीची गोष्ट घडत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून त्या पद्धतीची माहिती पोलिसांना द्यावी ही विनंती व सर्व भाविकांना वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनतर्फे महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष. आज महाशिवरात्रीच्या योगाने महाराष्ट्रातून तमाम भाविक आज सोमेश्वर सोमेश्वरचे दर्शन घेण्यासाठी आज लोकांनी दर्शन घेण्यासाठी उपस्थिती लावलेली आहे. या भाविकांसाठी आम्ही सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत भाविकांना पाण्याची, शुद्ध पाण्याची व्यवस्था, भाविकांना दर्शन लाईन, व्यवस्थित दर्शन मिळण्यासाठी दर्शन लाईन, भाविकांसाठी अन्नदान म्हणून महा महाप्रसादाचंही आम्ही आयोजन केलेलं आहे. तसंच भाविकांना कुठल्याही कुठलाही त्रास होऊ नये त्यासाठी आम्ही पोलीस डिपार्टमेंटमार्फत प्रशासन व्यवस्था ही चोख बंदोबस्त बंदोबस्त ठेवलेला आहे. भाविकांसाठी भाविकांसाठी आरोग्य आरोग्य विभागामार्फत डॉक्टर्स ही इथं उपलब्ध करून त्यांची टीम तैनात आहे. आणि भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊन सर्व भाविकांना व्यवस्थित दर्शन होईल याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे. आणि एवढंच मी आवाहन करीत आणि भाविकाचं अभिनंदन करीत की एवढ्या मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने भाविकांनी सोमेश्वराचे दर्शन घेण्यासाठी आज उपस्थिती लावलेली आहे.
प्रसन्न. आज या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त श्री सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट करंजे या ठिकाणी आज यात्रा उत्सव सोमेश्वर देवालयामध्ये या ठिकाणी अतिरुद्राचं अनुष्ठान सोमेश्वर सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने गेले कित्येक वर्ष या ठिकाणी अतिरुद्राचं अनुष्ठान पंचेचाळीस ब्राह्मणांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रम चालू असतो. या ठिकाणी सोमेश्वर देवस्थान शिवाशंकर हा बोळा आजम्या देखील डोळा भक्तिप्रेमाने केली मालुबाई स्वर्गी गेली सोमनाथ घेऊन आली कपिला वांस बांधून. त्या गोष्टीप्रमाणे या ठिकाणी सोमेश्वर देवस्थान हे असं देवस्थान आहे. या ठिकाणी देवस्थानाला या पिंडीवरती बेलाचं पान जरी वाहिलं तरी भाविकांची इच्छा या ठिकाणी पूर्ण होत असते. म्हणून या ठिकाणी असंख्य भाविक या दर्शनासाठी येत असतात. सोमेश्वर या ठिकाणी प्रत्येक भक्ताच्या नवसाला पावत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी यात्रेनिमित्त बाहेरगावावरून बऱ्याच ठिकाणून लांबून या ठिकाणी सोमेश्वर दर्शनासाठी लोक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणची माहिती सांगायची म्हणलं या ठिकाणी खऱ्या खोट्याचा न्याय हो होत असतो आणि तो न्याय जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या ठिकाणी तसाच तो अखंड कायमस्वरूपी चालू राहील असं मालुबाईंनी या ठिकाणी भगवंताकडे वर मागून घेतलेलं आहे की माझ्यासारखी बारा वर्ष सेवा कुणाची होणार नाही आणि भक्तांना अल्पसेत प्राप्त व्हा जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत. ही मालुबाईच्या वचनामध्ये भगवंत या ठिकाणी जागृत आहेत. त्यामुळे या ठिकाणी सोमेश्वराची प्रचिती हे सगळ्यात मोठे आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविक असंख्य संख्येने या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असतात. रात्री बारा वाजता महापूजा झाली, त्यानंतर भाविकांचे अभिषेक, त्यानंतर दर्शन अशा स्वरूपाचा या ठिकाणी कार्यक्रम सुंदररित्या या ठिकाणी चालू आहे. तसेच सोमेश्वर देवस्थानच्या वतीने या ठिकाणी खिचडी वाटप, फराळ वाटप, केळी वाटप तसेच पेढा वाटप असे भाविकांची या ठिकाणी सुविधा केलेली आहे. तसेच नवीन उपक्रम म्हणून देवस्थाननी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सुद्धा या ठिकाणी सुविधा केलेली आहे. भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये या सोमेश्वर देवस्थाननी या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. जय सोमेश्वर.